हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला सतत त्याच त्याच कमेंट येतात की पार्सल कसं पॅक करायचं, आम्हालाही ऑनलाईन बिझनेस करायचा, आम्हालाही काहीतरी करायचं आहे, थोडीशी सविस्तर माहिती दे जेणेकरून आम्ही पण करू शकू. तर तुम्हाला ऑर्डर घेण्यापासून, तुमच्या प्रोडक्टपासून पार्सल घरी पर्य पोहोचेपर्यंतचा सगळं डिटेल मी सांगणार आहे. आता एका व्हिडिओमध्ये सगळं सांगता येणार नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पार्सल पॅक करून ते ॲड्रेस वगैरे कसा लिहायचा किंवा डिस्पॅच कसं करायचं तर ते सगळं सविस्तर सांगेल. आजच्या व्हिडिओ मध्ये फक्त मी माझा काही जो काही बिझनेसचा अनुभव आहे, आता मी एक जानेवारी जानेवारीपासून सुरुवात केलं होतं, आता चांगले पाच सहा महिने झालेले आहेत आणि मला खूप सारा अनुभव अनुभव आलेला आहे. तर तोच मी तुम्हाला मा माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि याच्यातून तुम्हाला काहीतरी मोटिवेट मिळेल अशीच एक आशा ठेवून मी हा व्हिडिओ बनवते, तर काहीतरी घ्या. तर सगळ्यात पहिलं आम्हाला ऑनलाईन बिझनेस करायचा आहे. तर हो, तुम्हाला ऑनलाईन बिझनेस करायचा आहे, पण कशाचा करायचा? तर तुम्ही बरेच जण आहेत बरं का, काही काही छोट्या मोठ्या वस्तू बनवतात, काहीही बनवतात. आता आजकाल तर सगळीकडे कोणी ज्वेलरी बनवतं, कोणी असं माझ्यासारखं कपडे तयार करतं, कोणी काही कोणी काही, कोणी घरातला जे काय आपला खायच्या चटणीज, लोणचं, हे ते सगळं काही पण बनवतं, ठीक आहे. तर तुमचं एक काय ते प्रोडक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं, तुमची एक वस्तू आहे समजा, ती तुम्हाला ऑनलाईन सेल करायची आहे. तर आता बऱ्याच जणांचं काय असतं की काहीच यूट्यूब चॅनल नाही, इन्स्टा अकाउंट नाही, मग आम्ही कुठं सेल करायचं? तर सगळ्यात पहिलं तुम्ही Insta account, Facebook account, YouTube channel सगळं चालू करा. बरेच जण म्हणतात की मला लाज वाटते, हे कोणी काय बोलेल का, ते कोणी काय बोलेल का. तर कोणीही आपल्या घरी येत नाही की बाई तुला हे नाही ना, हे घे पाच हजार रुपये ठेव, तुझं तू घ भागव. तर कोणी येत नाही. बोलायला सगळेजण येतात, पण आपल्याला आपलं स्वतःचं स्वतःलाच बघावं लागतं. त्याच्यामुळे मग हे काय म्हणते आणि ते काय म्हणते सोडून द्या. ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेससुद्धा मलासुद्धा असं वाटत होतं की कुणी काय बोलेल का. तेव्हा आता मला वाटतं की तेव्हाच जर मी इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं असतं, तेव्हा ज्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं दोन वर्षापूर्वी, तर आज मी इंस्टाग्रामवरती खूप मोठी इंस्टाग्रामवरती ना एक मोठी क्रिएटर कंटेंट झाले असते जर मी तेव्हा चालू केलं असतं तर. पण मी आत्ता आत्ता इंस्टाग्राम चालू केलं तरीसुद्धा खूप छान सक्सेस मला मिळाला इंस्टाग्रामवरती. तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जो काही असं हे घालून ठेवलं आहे ना निगेटिव्हिटी की हे कोणी काय बोलेल का, ते कोणी काय बोलेल का, मी व्हिडिओ बनवल्यानंतर कोणी काय बोलेल का, तर हे सगळं काढून टाका आणि त्याच्यानंतरच तुम्ही एक नवीन सुरुवात करा, नाहीतर काहीच फायदा नाही. असं डोक्यामध्ये काहीतरी आहे आणि मग मी सुरुवात करतोय. तर झालं, पहिलं तुम्हाला तुमचं चॅनल चालू करायचं आहे कुठ आणि सगळीकडे तुम्हाला व्हिडिओ टाकायला चालू करायचे आहे. तुमचं जे काही प्रोडक्ट आहे त्याचे ॲड करत राहायचं आहे, ॲड करत राहायचं, सांगायचं माझ्याकडे हे मिळेल, ते बनवून दाखवायचं वगैरे, जसं माझे व्हिडिओ राहतात तसे. राहिला प्रश्न आता की जर लवकर लवकर व्ह्यूज नाही, तर दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे कोलॅबरेशनचा. जे काही मोठे कंटेंट क्रिएटर आहेत ना, त्यांच्याकडे तुम्ही तुमची वस्तू पाठवू शकता आणि त्यांना सांगू शकता माझी वस्तू आहे, माझ्या वस्तूची ॲड करा. त्यांनी ॲड केल्यानंतर आपोआप तुम्हाला ऑर्डर्स मिळत जातील, तर जसं तुमचं प्रोडक्ट राहील तसं. हा एक दुसरा ऑप्शन आहे जर तुमचं चॅनल चालू नसेल ना तर. आणि मला वाटतं की जे दुसरे कंटेंट क्रिएटर आहे त्यांच्या मागे तुम्ही कोलॅबरेशन करा कोलॅबरेशन करा मागं लागण्यापेक्षा तुमचं जर स्वतःचं चॅनल असेल ना तर तुम इंस्टाग्राम चॅनल नसू दे यूट्यूबला, पण इंस्टाग्राम अकाउंट जरी असेल ना तुमचं तरी तुमचा चांगला सेल होऊ शकतो. कारण कसं आहे, जो काही कंटेंट क्रिएटर तुम्ही ज्याला कोलॅबरेशनसाठी दिले तो काय करतो, एकच व्हिडिओ बनवतो. त्याचे काय जे काही फॉलोअर्स आहेत त्याच्यातून तुम्हाला जरी दहा पंधरा ऑर्डर्स मिळाले तर तेवढ्याच येतात आणि परत स्टॉप होतात. मग तुम्हाला वाटतं परत काय करायचं, परत दुसऱ्याला प्रोडक्ट पाठवायचं का, आणि वरून त्यांना चार्ज पण द्यावा लागतो, कोलॅबरेशनचा चार्ज घेतात. मी स्वतः कोलॅबरेशनचा चार्ज घेते, वस्तूसुद्धा घेते. तर हे थोडंसं फायदा नुकसान दोन्हीकडे आहे. पण जर तुमचं स्वतःचं अकाउंट असेल तर तुम्हाला कुणालाही चार्ज द्यायची गरज नाही. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा व्ह्यूज येत नाही, पण हळूहळू तुमचा कंटेंट लेवलमध्ये ठेवला ना, एकच कंटेंट लेवलमध्ये ठेवायचा, आपोआप कोणता तरी एक व्हिडिओ viral जाणार आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळे व्हिडिओ viral जाणार. आता ह्याला थोडा वेळ लागतो, असं नाही की आज व्हिडिओ टाकला आणि उद्याच viral झाला आहे. तो महिन्याने viral होईल, दहा दिवसांनी viral होईल, क पण कधीतरी viral होईल. आणि viral झाल्यानंतर तुम्ही तुमचं सक्सेस भेटेल, तुम्हाला तुमच्या ऑर्डर्स मिळत जातील. आता माझं सांगायचं झालं तर बरं बरेच जण आहेत ज्यांना असं वाटतं की माझे प्रोडक्ट रिसेल करावेत जेणेकरून मला ऑर्डर मिळावेत, पण मला ऑलरेडी इतक्या ऑर्डर आहेत की मी रिसेलिंगचं काही सांगत नाही, कारण मला होणार नाही इतकं सर्व काम करणं, त्याच्यामुळे मी काही त्याच्याविषयी बोलत नाही. तर सांगायचं झालं तरी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत बिझनेस करण्यासाठी. एक तुम्ही कोलॅबरेशन थ्रू करू शकता, दुसरं तुम्ही तुमचे व्हिडिओज टाकून समोरच्याला सांगू शकता की माझ्याकडून ही वस्तू घ्या. आणि आजकाल ऑनलाईन इतकं चालतं ना, कुणीही दुकानात जाऊन आणत नाही. दुकानवालेसुद्धा आता ऑनलाईन करतात, कारण दुकानात कोणी जातच नाही, शॉपवरती विजिटसुद्धा जाऊन करत नाही कोणी. सगळ्यांना ऑनलाईन घर बसल्या पाहिजे असतं, बाहेर निघावंसं वाटत नाही. तर तुम्हाला आता थोडक्यात समजलं आहे की बिझनेस करायचा ऑनलाईन तर तुम्हाला हे दोन्ही जे पॉईंट आहेत ना ते अगदी लक्षात घेतले पाहिजेत. राहिला प्रश्न ऑर्डर मिळवायच्या कशा, तर तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, व्हिडिओच्या खाली व्हॉट्सअप नंबर द्या, लोकं तुम्हाला what WhatsApp through contact करतील. नाही तर मग तुम्ही तुमची वेबसाईट तयार करा, ज्या वेबसाईटवरती तुमचं प्रोडक्ट असेल. पण वेबसाईट तयार करायची म्हटलं की त्याचा वेगळा खर्च आला, त्याचं वेगळं सगळं करावं लागतं. त्यापेक्षा मी माझ्या प्रो मी जे काही माझ्या ऑर्डर्स आहेत ना त्या व्हॉट्सअप थ्रूच घेते. व्हॉट्सअप थ्रू ऑर्डर घेतल्यानंतर आपला एक चार्ट पाहिजे, मेजरमेंट चार्ट. जसं मी आता कपडे स्टिच करते तर माझा एक मेजरमेंट चार्ट पाहिजे. मग मेजरमेंट चार्टनुसार तुम्ही कस्टमरला शेअर करू शकता, यातून तुमची साईज सांगा कोणते, मी तो ड्रेस तुम्हाला शिवून देईल. आणि एवढंच एवढ्यावर स्टॉप करायचं नाही, कस्टमर करून त्यांचा फोटो पण घ्यायचा, मेजरमेंटसाठी अंदाजासाठी फोटो घ्यायचा, त्यांची व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं, ऑनलाईनच व्हॉट्सअपवरती ॲड्रेस वगैरे पेमेंट सगळं घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यांची ऑर्डर बुक करून तुम्ही ती कंप्लीट करून नंतर तुम्हाला ती ऑर्डर डिस्पॅच करायची आहे. म्हणजे सा करायची काय प्रोसेस सोपीच आहे. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर द्यायचा, त्यांच्याशी कॉलवरती मेसेजवरती बोलायचं आहे आणि समोरच्याला बरोबर वाटलं, किंमत ठीक वाटली, तुमची वस्तू ठीक वाटली तर ते आपोआप ऑर्डर करणारच. तुम्हाला माझंच सांगायचं झालं तर मला किती ऑर्डर असतात, किती मला होत नाही काम, इतक्या जास्त ऑर्डर असतात. तुम्ही तुमची क्वालिटी, क्वांटिटी आणि मेन म्हणजे प्रामाणिकपणा व्यवस्थित ठेवला ना तर ऑर्डर ह्या येतातच येतात. आता बऱ्याच जण आहेत बघा, बरेच जण कोणी कोणी हेअर ऑइल बनवतं. खूप आता हेअर ऑइलचं ट्रेंड चालू आहे की घरच्या घरी हेअर ऑइल बनवतात बायका आणि ते असंच ऑनलाईन डिस्पॅच करतात, म्हणजे ऑनलाईन ते घेतात ऑर्डर्स तेलाच्या आणि कितीतरी एक एक हजार दोन दोन हजार तेलाच्या बॉटल त्यांच्या दोन तीन दिवसामध्ये विकल्या जातात. तर असं काहीतरी करायचं आहे. बऱ्याच जणी आहेत आता ज्या घरगुती तेल बनवतात, कोणी घरगुती साबण बनवतं, कोणी घरगुती फराळ बनवतं, कोणी चिवडा काहीही बनवतं. तर ते सगळं तुम्हाला सेल करायचं ऑनलाईन. तर आता ह्याचा ऑनलाईन कुरिअर म्हणजे कुठून करायचं ऑनलाईन, आता सगळं तुम्ही पार्सल डिस्पॅच कसं करायचं ह्याच्यापर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पॅकिंग कसं करायचं, ॲड्रेस कसा लिहायचा आणि ऑनलाईन कसं पाठवायचं ते मी सांगेल. पण आजच्या ते आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही कुठून कुठून पार्सल पाठवू शकता. तर सगळ्यात जास्त भानगडीत जायचं नाही, सरळ सरळ स्पीड पोस्टाने पार्सल पाठवायचं आहे. स्पीड पोस्ट म्हणजे आपलं जे पोस्ट ऑफिस असतं ना तिथूनच स्पीड पोस्ट आणि रजिस्टर असे दोन ऑप्शन असतात. रजिस्टरवाल्याचं सात दिवसात पार्सल घरी पोचतं, स्पीड पोस्टवाल्यांचं चार दिवसात पार्सल घरी पोचतो. दोन्हीला चार्ज तितकाच लागतो. तर सत्तर रुपये किलो पोस्टाचा आहे, इथे तरी सत्तर रुपये किलो आहे. तुमच्या इकडं जसं साठ रुपये किलो असू शकतं, असं नाही साठ सत्तर ऐंशी एवढ्यामध्ये किलो राहतं. तर पोस्टानेच पार्सल पाठवायचं जास्तीत जास्त, म्हणजेच की तुम्हाला पार्सल हे पोस्टानेच पाठ पाठवायचं आहे, जेणेकरून जो कोणी समोरचा घेतोय त्यालाही परवडेल आणि तुम्हालाही पाठवायला परवडेल. सगळ्यात कमी कुरिअर चार्ज हा पोस्टाचाच राहतो. आणि पोस्टमध्ये सुद्धा आता खूप साऱ्या म्हणजे आपल्यासाठी, आपण जे घरगुती करतात ना त्यांच्यासाठी खूप साऱ्या फॅटी फॅसिलिटीज तयार झाल्यात. जसं की ते घरी येऊन पार्सल घेऊन जातात आपलं, पण जास्त पाहिजेत, एक अन दोन पार्सलला ते घरी येत नाही पिकअपवाले. पोस्टामध्ये सुद्धा आता ही सेवा उपलब्ध झालेली आहे. आपलं पार्सल आपल्याला पॅक करून ठेवायचं आणि ते पोस्टाच्या थ्रू पाठवायचं आहे. आणि ते तुम्ही ट्रॅक पण करू शकता की कुठे पोचलं. जसं आता आपण ऑनलाईन काही मागवतो फ्लिपकार्टवरून, मिशोवरून, तर आपल्याला समजतं कुठे पोचले कुठे, तर तसं आपल्याला पोस्टाचंही समजतं की कुठे पोचले बा, तिथं नंबर दिलेला असतात, ट्रॅकिंग I D, ते आपल्याला ट्रॅक करायचं आहे फक्त. किंवा ज्याचं पार्सल आहे त्याला तुम्ही ट्रॅकिंग I D टाकून द्या आणि बघत राहा म्हणावं की कुठं आले कुठं आले असं. तर सोपं सगळ्यात जास्त आहे ते म्हणजे पोस्ट ऑफिस, ठीक आहे. सगळ्यात कमी चार्ज लागतो त्याला. जर तुमची समजा आता समजा ऑप्शनला देते. आता हा समजा हे मेहंदीचा पाऊच आहे, हा ऑनलाईन जातोय, तर ह्याचं किती वजन भरणार आहे? जास्तीत जास्त दहा ग्रॅम, पंचवीस तीस ग्रॅमपर्यंत जाईल. पंचवीस तीस ग्रॅमचं पैसे किती झालं? लेत ले सात आठ रुपये, नाही तर दहा बारा रुपये. तर एवढ्यामध्ये हे पार्सल तुमचं जाणार आहे, एवढं छोटं. ठीक आहे, तर सांगायचं एवढंच. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे आहेत ना खूप महाग राहतात. खूप सारे कुरिअरवाले आहेत, Maruti courier, D T D C courier, त्याच्यानंतर अंजनी कुरिअर. कुरिअरचे इतके जास्त कुरिअरवाले आजकाल झालेत ना, दुकाना दुकाना शेजारी सगळे नुसते कुरिअरवाले गच्च भरलेत, पण खूप जास्त रेट लावतात ते. किलोला दोनशे रुपये, किलोला अडीचशे रुपये. सगळ्यात कमी म्हटलं तर पोस्ट ऑफिसचं आहे, त्याच्यानंतर परवडण्यासारखं आहे ते म्हणजे अंजनी कुरिअर. अंजनी कुरिअर आणि पोस्ट ऑफिस हे दोन्ही मला तेवढंच रे सेम आहे, थोडंसं किंचित फरक आहे, नाही तर दोन्ही पण एकदम सेम आहे. अंजनी कुरिअरचं ऐंशीला किलो जातं आणि पोस्ट ऑफिसचं सत्तरला किलो जातं, म्हणजे तोच रेट आहे थोडाफार. आणि त्याच्यामुळे मग पार्सल पाठवताना सुद्धा हे सुद्धा लक्षात घ्यावं लागतं तुम्हाला पाठवायचं कुठून आहे, नाहीतर तुम्ही पार्सल केलं आहे पॅक आणि चाललाय कोणत्या तरी डी टी टी सी कुरिअरमधून आणि ह्याच्या कुरिअरमधून आणि तो मागतो दोनशे रुपये, परत म्हणणार आता ह्याला दोनशे रुपये द्यायचे तर मला काय परवडलं. तर त्याच्या आधी हे सगळं नॉलेज घ्या, तुमच्या एरियामध्ये किती कुरिअरवाले आहेत त्यांचे सगळ्यांचे नंबर घ्या, सगळ्यांविषयी डिटेलमध्ये माहिती घ्या की कोणता किती पैसे घेतोय, कोण किती घेतोय, आणि सरळ सरळ पोस्टाने पाठवा. बाकीच्या भानगडीमध्ये पडू नका. आता पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा लिक्विड सो लिक्विड पण I think घेतात आता. लिक्विडचं मला माहीत नाही, लिक्विडचं बहुतेक घेत नव्हते, पण आता चालू केलं आहे पोस्ट ऑफिसवाल्यांनी लिक्विडसुद्धा, असं मला वाटतंय. तर मला इतकं माहीत नाही कन्फर्म, पण घेतात. बाकीचे सगळं काही पण असू द्या, ज्वेलरी असू द्या, हे काहीही जसं की मसाले असू द्या, काही पण पोस्ट ऑफिसवाले पण घेतात. ठीक आहे, तर हे झालं सगळं. आता तुम्ही तुमची पार्सल कशीही करू शकता, पोस्टाच्या थ्रू तुम्हाला पाठवायचं आहे पार्सल, किंवा अंजनी कुरिअर, हे दोन कुरिअर तुमच्या एरियात असतील तर बघा. बाकीचे पण तुमच्या एरियातले बघू शकता. इतके सगळे कुरिअर ऑफिसवाले निघालेत ना, प्रत्येकानं आपापला चौका चौकातनी कुरिअर ऑफिस टाकले, तर त्याचं तुम्ही थोडंसं घ्या. आणि सगळ्यात स्वस्त पोस्ट ऑफिस आहे हे माझं म्हणणं आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर मी माझे ऑल ओव्हर सगळे पार्सले स्पीड पोस्टने देते. मला एखादं थोडं लवकर पाठवायचं असेल तर अंजनी कुरिअरवाल्याकडनं देते, आणि जास्तच मला जाणंच पॉसिबल नाही तर मग तो आपण ऑनलाईन ॲप घेऊ शकतो. डिलिव्हरी आहे, भरपूर ॲप आहे, तर ऑनलाईन मी कसं पाठवायचं ते मी तुम्हाला ऑर्डर पॅक केल्याच्यानंतर ते डिस पाठवताना दाखवेन की ऑनलाईन कसं करायचं आहे. तर त्याचा थोडासा चार्ज जास्त लागतो, पण तुमची बल्क ऑर्डर असेल, समजा बॉक्समध्ये ऑर्डर आहे, बॉक्समध्ये असं पॅक केलं आहे, तर ते क तुम्ही ऑनलाईन करू शकता. ते कसं राहतं, जसं मिशोचं राहतं तसंच सेम राहते ती प्रोसेस. समोरचं ज्याने कोणी घेतलं आहे त्यालाही दिसतं की बाबा कुठं आलं आहे पार्सल, आणि आपल्यालाही दिसते की कुठं पोचलं आहे पार्सल, लाईन थ्रू दाखवतं तसं. तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन डिलिव्हरीच्या थ्रू. पण ते पण खूप जास्त महाग जातं, एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशीला एवढंसं छोटंसं पार्सल ते रिसीव्ह करतात. त्याच्यामुळे मी शक्यतो त्याने पाठवत नाही, कधीतरी एखादं पार्सल मी त्याने पाठवते जर जास्तच एखादंच असेल, मला पोस्टात जाणं होत नसेल, एखादंच असेल असं, तर मी ते त्यांना पाठवते. तर तुम्हाला सगळ्या डिटेल माहिती मी बिझनेसविषयीची सांगितलेली आहे. आणि शक्यतो तुम्ही जर बिझनेस करत असाल तर समोर कस्टमरला डिलिव्हरी चार्ज वेगळा, किंमत वेगळा असं सांगू नका. अशाने ऑर्डर येत नाही. तर परत आपण बोलणार की नाही ऑर्डरच नाही. तर ऑर डिलिव्हरी चार्ज हा आपली जी काही वस्तू आहे ना, आता हा ड्रेस आहे तर या ड्रेसमध्येच डिलिव्हरी चार्ज, त्याचं सामान, त्याचा लागणारा स्टिचिंगचा वेळ, त्याचं सगळं जे काही मटेरियलचे पैसे आहेत सगळे एकत्र करायचे आणि ती सरळ किंमत कस्टमरला सांगायची फ्री डिलिव्हरीसोबत. बघा, लक्षात घ्या, हेच करायचं, हेच टीप माझी आहे जी फॉलो करा तर ऑर्डर येतील. मला खूप साऱ्या ऑर्डर येतात आणि त्याचं हेच रिझन आहे की मी कोणताही कु कुरिअर चार्ज समोरच्याला सांगत नाही. मी सरळ सरळ सांगते फ्री डिलिव्हरी. फ्री डिलिव्हरी असेल तर आपल्याला भरपूर साऱ्या ऑर्डर्स मिळतात. पण आपण असं सांगितलं पाचशेचा ड्रेस आणि द- शंभर रुपये डिलिव्हरी चार्ज, तर असं कुणी ऑर्डर घे करत नाही. पण आपण असं सांगितलं ना डायरेक्ट सहाशे रुपये फ्री डिलिव्हरी, तर लगेच ऑर्डर करतात. हे माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे जो मी तुम्हाला आता सांगते. आणि तर सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला याच्याविषयी सांगितलेलं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ॲड्रेस कसा लिहायचा, ते पॅक कसं करायचं आणि त्याला डिस्पॅच कसं करायचं, म्हणजे सगळं, आणि तिथून पुढं ट्रॅक कसं करायचं, हे सगळं डिटेल मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त माझा बिझनेस अनुभव आणि तुम्हाला तुमचं काय करायचं आहे, कसं करायचं एवढं थोडक्यात थोडंसं शेअर केलेलं आहे, जे की मला सारख्याच कमेंट येत होत्या की कसं पाठवायचं आणि कशा ऑर्डर घ्यायच्या. तर व्हॉट्सअप थ्रू ऑर्डर घ्या, व्हॉट्सअप नंबर तयार करा, वेबसाईटच्या मागं लागू नका, वेबसाईटमध्ये खर्च राहतो, त्यामुळं तेवढं जे करण्यापेक्षा डायरेक्ट सरळ सरळ व्हॉट्सअपचा मॅ नंबर द्यायचा आणि म्हणायचं या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा किंवा कॉल करा, मेसेज करा, डायरेक्ट सांगून द्यायचं. आणि चला, तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पार्सल पॅक करण्यापासून ते पार्सल डिस्पॅच करेपर्यंतची सगळं जे काही सविस्तर ते मी दाखवणार आहे, ॲड्रेस लिहिल्यापासून सगळं दाखवणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.